जय श्रीकृष्ण. मित्रांनो, ज्यावेळेस कुरुक्षेत्रात कौरव पांडवाचं युद्ध चालू होतं तेव्हा अर्जुन नैराश्यामध्ये गेला होता, उदास झाला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगून त्याची नैराश्य दूर केले होते, त्यांच्या सर्व शंकांचे निरासन केले होते. आजच्या या लेखामध्ये आपण त्याच पवित्र गीतेमधून 5 आयुष्य बदलण्याचे धडे जाणून घेणार आहोत. आजचा तरुणसुद्धा नैराश्यामध्ये आहे, डिप्रेशनमध्ये आहे, त्यालासुद्धा मार्गदर्शनाची गरज आहे. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलेली प्रत्येक शिकवण आयुष्य बदलणारी आहे. कर्माचे महत्त्व. गीतेच्या अध्यायामध्ये कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म हेतु भूर्मो ते सदोत्स्व कर्मणी. जेव्हा कुरुक्षेत्रामध्ये अर्जुन बघतोय की त्याला आपल्या नातेवाईकांबरोबर, आपल्या आप्तेष्टांबरोबर, आपल्या गुरुजनांबरोबर युद्ध करावे लागेल, तेव्हा अर्जुन निराश होतो. तेव्हा श्रीकृष्ण त्याला उपदेश देतात, हे अर्जुन, मी निर्माता आहे. मी ठरवलं तर एका क्षणात ह्या सर्वांना सुदर्शन चक्राद्वारे नष्ट करू शकतो, पण मला येणाऱ्या पिढ्यांना कर्माचे महत्त्व सांगायचे आहे. पुढे श्रीकृष्ण म्हणतात, तू सुद्धा तुझे कर्म करत राहा, परिणामाची चिंता करू नकोस. आणि अशा प्रकारे श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धासाठी तयार करतात. आपल्याला सुद्धा आयुष्यात यश मिळवायचे असेल तर आपण कर्मावर भर दिला पाहिजे, कृतीवर भर दिला पाहिजे, कारण कर्म केल्याशिवाय आपल्याला हवं ते मिळणार नाही. आणि जेव्हा श्रीकृष्ण म्हणतात फळाची अपेक्षा करू नकोस, याचा अर्थ परिणामांची आसक्ती बाळगू नकोस, सतत तुला काय मिळणार आहे याचा विचार करू नकोस, तुझे पूर्ण लक्ष कर्मावर ठेव. रागावर नियंत्रण मिळवा. क्रोधापासून संमोहन निर्माण होतो, मोहामुळे स्मृती भ्रष्ट होते. स्मृती भ्रष्ट झाली की माणसाची बुद्धी काम करायची बंद होते आणि बुद्धी काम करायचं बंद झाले की माणसाचा विनाश होतो. म्हणून सर्व प्रकारच्या अपयशाचे मूळ कारण क्रोध आहे. त्यामुळे माणसाने क्रोधावर व नियंत्रण मिळवलं पाहिजे, तसंच तो आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. त्याग. कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या कर्णकडे इंद्रस्त्र होते. कितीही मोठा योद्धा असला तरी इंद्रस्त्र समोर त्याचा मृत्यू अटळ होता, हे कृष्णाला माहिती होतं. म्हणून श्रीकृष्णाने भीमाचा मुलगा घटोत्कच बरोबर लढाई करण्यास सांगितले होते. म्हणून कर्ण आणि त्यांच्यावर वापर करावा लागला आणि त्यामध्ये घटोत्कचचा मृत्यू होतो. कृष्णाला घटोत्कच सारख्या महान योद्ध्याचा त्याग करावा लागला, कारण त्याला अर्जुनाला वाचवायचे होते. म्हणून आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये मोठे यश मिळवायचे असेल तर काही गोष्टींचा त्याग करावा लागतो.
जसे की कम्फर्ट झोन, आपला अहंकार, वेळ, पैसा, मोठे यश आपण मिळवू शकत नाही. कोणतेही काम छोटे नसते. श्रीकृष्ण ठरवले असते तर त्याने एकट्याने स्वतःच्या जोरावर कुरुक्षेत्राचा युद्ध जिंकले असते. एवढे सामर्थ्य श्रीकृष्णांकडे होते. पण तो अर्जुनाचा मार्गदर्शन झाला आणि फक्त मार्गदर्शन झाला नाही तर त्याच्या रथाचा सारथीसुद्धा झाला होता. यावरून आपण हे शिकू शकतो की कोणतेही काम छोटे किंवा मोठे नसते, काम काम असते. आपण कोणतेही काम करत असू ते प्रामाणिकपणे आणि आनंदाने केले पाहिजे. आयुष्यातला मोठा काळ कामामध्ये जातो, त्यामुळे समाधानाने राहायचे असेल तर आपण कोणतेही काम करत असू त्यावर प्रेम केलं पाहिजे. मैत्री. सुदामा हा कृष्णाचा लहानपणीचा मित्र होता, पण सुदामा 18 विश्व दारिद्र्यमध्ये जगत होता. त्यांच्या कुटुंबाला 2 टाईम व्यवस्थित जेवायला सुद्धा मिळत नसे. कृष्णाकडून काही मदत होईल का या आशेने सुदामा कृष्णाला भेटायला जातो. पण जेव्हा तो कृष्णाला भेटायला गेला तेव्हा त्याचे धैर्य होत नाही की कृष्णाला त्याच्या घरच्या परिस्थितीबाबत सांगावे. सुदामा जेव्हा घरी येतो तेव्हा त्याच्या कुटुंबाची परिस्थिती एकदम बदललेली असते. सुंदर घर, बायका मुलांना छान छान कपडे, दागिने सर्व काही तो पोहोचायच्या आधी श्रीकृष्णाने त्यांना दिलेले असते. कृष्ण हा खरा मित्र होता, तरी आपल्या मित्राची सर्व परिस्थिती ओळखली होती. आपण सुद्धा आयुष्यामध्ये असे मित्र जोडले पाहिजे जे आपल्या संकटकाळी मदतीला धावून येतील. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.